नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंडियन फेमस फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आतापर्यंतची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आली आहे, ती म्हणजे या जिल्हा बँकेतून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, तीन लाखांपर्यंत पीक कर्ज माफ होणार. पहा संपूर्ण माहिती. शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चालू व्हिडिओच्या खाली इंडियन फेमस फार्मर या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जळगाव जिल्हा बँकेने तीन लाख रुपयेपर्यंत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जाचे व्याज माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना बहात्तर कोटी रुपयांचा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत या निर्णयाची घोषणा केली आहे. त्यांनी सांगितले की केंद्र सरकारने तीन लाख रुपयेपर्यंत पीक कर्जाचे व्याज माफ करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र नंतरच्या काळात पुन्हा एक आदेश काढून व्याजासहित कर्ज वसूल करण्याचे सांगितले आहे. नंतरच्या काळात पुन्हा एक आदेश काढून व्याजासहित कर्ज वसूल करण्याचे सांगितले आहे. यामुळे शेतकऱ्यांवर मोठा बोजा पडणार होता. परंतु या निर्णयामुळे ज्या शेतकऱ्यांनी मागील आर्थिक वर्षात तीन लाख रुपयेपर्यंत पीक कर्ज घेतले आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ते कर्ज पूर्णपणे फेडले आहे, अशा शेतकऱ्यांना व्याजाचा लाभ मिळणार आहे. थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी मात्र हा निर्णय लागू होणार नाही. शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा तीन लाखापर्यंत पीक कर्ज माफ होणार या संदर्भात होता. आपण याच्याबद्दल आणखीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील ते व्हिडिओच्या खाली एक कमेंट बॉक्स असतो, त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. त्याच्यावर आपण परत इन्फॉर्मेशन काढून दुसरा व्हिडिओ बनवू. तसेच पुढचा जो व्हिडिओ आहे येणारा तो म्हणजे की कापूस सोयाबीन भावांतर योजना काय आहे ते आपल्याला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आहे आणि त्या योजनेचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.